जुनी माणसं म्हणायची, वेळ चांगली असली की हलगट सुद्धा दूध देतं आणि वेळ जर वाईट असेल तर खाऊ पिऊ घातलेली, गोठ्यात बांधलेली अत्यंत खानदानी जातीची म्हैस सुद्धा दूध देत नाही. किंवा असंही म्हणायचे की कितीही घुसळलं कितीही घुसळलं तर कधी कधी ताकावर लोण्याचा थेंब सुद्धा येत नाही. ताक किती घुसळलं तर, जर वेळ वाईट असेल तर, आणि जर वेळ चांगली असेल तर पाण्याला घुसळलं तर त्याचं लोणी निघतं, त्याचं तूप होतं. असंच काही सध्या काँग्रेस पक्षाचं आणि भारतीय जनता पार्टीचं झालंय का? त्याचं कारण असं आहे की काँग्रेस पक्ष अत्यंत प्रामाणिकपणानं देशाच्या हिताची धोरणं, लोकशाही संवर्धनाचा विचार डोळ्यासमोर ठेवून काम करते, पण भारतीय जनता पार्टीचे ट्रोलर्स मंडळी काँग्रेसच्या त्या सत्य आणि प्रामाणिकपणाला अत्यंत फटकाऱ्यात ओढून बाजूला लावतात आणि त्यासाठी त्यांना त्यांचे पक्षाचे लोक, त्यांचे समर्थक तर आहेतच आहेत, पण त्यासाठी त्यांना संविधानानं निर्माण केलेल्या संविधानिक संस्था सुद्धा मदत करतात. आता हेच बघा, राहुल गांधींनी एक लेख लिहिला 15 वर्तमानपत्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांची चोरी झाली असं म्हटलं. त्या राहुल गांधीच्या लेखामध्ये उपस्थित केलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे त्यांनी निवडणूक आयोगाला मागितली, भारतीय जनता पार्टीला मागितली नव्हती ना, देवेंद्र फडणवीसाला किंवा अमित शहाला कोणालाही मागितली नाही, किंवा भारतीय जनता पार्टीच्या कोण्या भक्ताला वगैरे त्यांनी ती उत्तर मागितलं नाही. निवडणूक आयोगाला उद्देशून तो लेख लिहिला आणि त्यांना उत्तर मागितलं. निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही, जे दिलं ते अत्यंत पोरकटपणाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं. परंतु देवेंद्र फडणवीसांना मात्र आपल्या निवडणूक आयोगावर, आपला पाहुणा असलेल्या, आपला सोयरा असलेल्या निवडणूक आयोगावर राहुल गांधीने असा बोट ठेवला किंवा निवडणूक आयोगाकडे बोट ठेवल्याचं फडणवीसांना आवडलं नाही आणि फडणवीसांची आग पापड झाली किंवा त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली किंवा त्यांनी प्रचंड मोठी आदळापट करायला सुरुवात केली. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. राहुल गांधींनी लेख लिहिला, त्या लेखामध्ये निवडणूक आयोगाच्या समोर त्यांनी 5 प्रश्न उपस्थित केले. 5 प्रश्न उपस्थित केले की मतदान अचानक वाढलं कसं, मतदान काही ठिकाणी कमी कसं झालं, मतदान 5 नंतर एवढं 75-76 लाख कसं वाढलं, मतदानाची टक्केवारी रात्रीमध्ये 9-10% पर्यंतची कशी बदलली, असे अनेक प्रश्न उपस्थित करता करता एक प्रश्न शेवटचा उपस्थित केला, अत्यंत महत्वाचा प्रश्न की सायंकाळी 5 नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे मतदान झालं, ज्या मतदानाचं जेव्हा मतदारांच्या ज्या रांगा लागल्या असं तुम्ही म्हणताय, त्या रांगाचं रेकॉर्डिंग तुमच्याकडे उपलब्ध आहे, ते रेकॉर्डिंग आपण सार्वजनिक करा. 76 लाख मतदार, 76 लाख मतदार सायंकाळी 5 नंतर 6 पर्यंत, 6:30 पर्यंत, 1-1.5 तासात किंवा रात्री 7-8 पर्यंत त्यांनी म्हणतात त्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं कुठलंही मतदान रात्री 9च्या पुढे चालल्याचं बातम्या नाहीत किंवा तशा पद्धतीचं कुठली घटना घडल्याची माहिती आपल्याला समोर आलेली नाही. उलट पक्षी 70-80% मतदान हे 6:30 6:45 पर्यंत महाराष्ट्रातलं संपलं आणि अवघ्या 1 तासामध्ये 2 तासामध्ये 76 लाख मतदार महाराष्ट्रामध्ये वाढतात. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला प्रश्न केला की हे CCTV footage तुम्ही संपूर्ण देशासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेसाठी सार्वजनिक करा आणि लोकांना दाखवा की अशा हजारो लोकांची रांग 5 नंतर निवडणूक मतदान करण्यासाठी लागली होती. जी मतदान केंद्रे आहेत, ज्या शाळा होत्या किंवा ज्या ज्या मतदान करण्याची ठिकाणं होती, मग ती ग्रामपंचायत असेल किंवा आणखीन कुठल्या संस्था असतील, त्यामध्ये एवढे लोक तरी बसले असतील का एवढ्या वेळेमध्ये 5च्या नंतर 7 पर्यंत 2 तासामध्ये? असा अत्यंत महत्वाचा प्रश्न निवडणूक आयोगाला राहुल गांधींनी आपल्या लेखाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि महाराष्ट्रातली निवडणूक चोरी केली भारतीय जनता पार्टीने, निवडणूक आयोगाच्या मदतीने महाराष्ट्रातली निवडणूक चक्क चोरी केली. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं नव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं. आणि ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण जा, अनेक लोकांशी चर्चा करा, ज्या लोकांचा राजकीय संबंध नाही अशा लोकांशी चर्चा करा, प्रत्येक जण आश्चर्य व्यक्त करतोय की भारतीय जनता पार्टी जिंकली कशी, एकनाथ शिंदेना एवढ्या जागा कशा आल्या, अजित पवारांच्या एवढ्या जागा कशा आल्या, ज्या या तिघांच्या जागा 100चा आकडा पार करू शकल्या नसत्या, अशी अत्यंत विरोधाची वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं. आणि त्या अगोदरच्या लोकसभेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र या महायुतीच्या विरोधात असल्याचं चित्र आपल्याला प्रत्यक्ष लोकसभेच्या निवडणुकीमधून पाहायला मिळालेलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अवघ्या 5 महिन्यामध्ये 41 लाख मतदार वाढतात आणि 5 वर्षामध्ये 30 लाख, 31 लाख मतदार वाढतात. काय प्रकार आहे हा निवडणूक आयोगाचा? आणि मग निवडणूक आयोग हे जे रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग, हे सार्वजनिक का करत नाही?
तो लगेच कायदा करून नियमामध्ये बदल करून राष्ट्रीय हा गोपनीयतेचा भाग आहे. गोपनीयतेचा भाग कसा असू शकतो? निवडणूक ही पारदर्शी असली पाहिजे. लोकशाहीची अत्यंत महत्वाची संस्था आहे निवडणूक आयोग. आणि निवडणूक आयोग मतदानाच्या प्रक्रियेमध्ये, मतदानामध्ये जे जे काही घडेल ते लोकांच्या समोर गेलं पाहिजे. लोकांचा तो अधिकार आहे. कोणी कोणाला मत दिलं हे तुम्ही राजकीय पक्षाला सांगू नका, परंतु ज्यांनी मत दिलं त्याचं मत ते संबंधितापर्यंत पोहोचलंय का हे बघण्याची पूर्णपणे खात्री करून घेण्याचा पूर्ण अधिकार त्याला आहे. किंवा आपण जे सांगताय की 76 लाख मतदार वाढले, हे 76 लाख मतदार कसे वाढले हे दाखवण्याची, हे सगळ्या देशाला दाखवण्याची जबाबदारी निवडणूक आयोगावर आहे. परंतु निवडणूक आयोग मात्र ही जबाबदारी पार पाडत नाही. हा झाला निवडणूक आयोग आणि राहुल गांधी यांचा प्रश्न. कारण नसताना भारतीय जनता पार्टी आता राहुल गांधीला टार्गेट करते, त्यांना ट्रोल करते की तुम्ही पराभूत झालात म्हणून असं बोलता आहात, तुमची बुद्धीच अशी आहे, राहुल गांधी पप्पूच आहेत. अरे बाबा, एक व्यक्ती, एक विरोधी पक्ष नेता, भारताच्या लोकसभेतला एक विरोधी पक्ष नेता जगातल्या सर्वात मोठा समजल्या जाणाऱ्या पक्षाला घाम फोडतोय, अस्वस्थ करून टाकले भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या नेत्याने, एकट्या राहुल गांधींनी. एकट्या भारतीय जनता पार्टीसारखी जर ताकद त्यांच्यापाशी असती, आर्थिक ताकद, प्रचंड पैशाची ताकद, प्रचंड सोबत सगळ्या संस्था, सगळी फौज, तर राहुल गांधींनी देश तर जिंकला असताच असता. त्याही पुढे राहुल गांधींनी मजल मारली असती, कोणाकोणाच्या सांगण्यावरून सीजफायर करत बसले नसते. एवढी क्षमता त्यांच्यामध्ये होती, कारण ते गांधी आहेत. आपल्या देवेंद्र फडणवीसाला तर राहुल गांधीचा खूप राग आला. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यांचं सरकार निवडून आलंय आणि 230 पेक्षा अधिक लोक त्यांची आहेत, प्रचंड बहुमत त्यांनी आणलंय. विरोधी पक्षाच्या लोकांना विरोधी पक्ष नेते पद द्यायचं का नाही इथपर्यंत सुद्धा त्यांनी तयारी करून ठेवलेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये अत्यंत जिव्हारी लागणारा, खूप चटके देणारा असा लेख राहुल गांधींनी लिहावा आणि निवडणूक आयोगाला प्रश्न करावा की महाराष्ट्राच्या निवडणुकीची चोरी झाली, त्याचा आम्हाला तुम्ही खुलासा करा, हे कसं घडलं? निवडणूक आयोग सांगतोय की आम्हाला लेखी पत्र आलं नाही, राहुल गांधींचं लेखी पत्र आल्यानंतर आम्ही त्याचं उत्तर देऊ. पण त्याही अगोदर काँग्रेस पक्षाच्या वतीने अधिकृतपणे सर्व गोष्टीचा खुलासा निवडणूक आयोगाकडे मागितलेला होता. तिथे मागितलेलं होतं की आपण CCTV footage पूर्ण सार्वजनिक करा, अशी विनंती निवडणूक आयोगाला काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली होती. का केली नाही? इथे गोपनीयतेचा प्रश्न येतो कुठं? तुम्ही कोण कोणाला मतदान करताय हे नका दाखवू हो.
परंतु मतदानाच्या रांगा किती लागल्या होत्या? संध्याकाळी 5 नंतर मतदान केंद्राची काय अवस्था होती नेमकी? कुठं होते मतदार, कुठं होते लोक, एवढं तर दिसेल ना. मग खात्री पडेल महाराष्ट्राची, पूर्ण महाराष्ट्राची, की 5 नंतर 76 लाख मतदार महाराष्ट्रात वाढले. ही गोष्ट खरी आहे, कारण सगळे महाराष्ट्रातले जेवढे बूथ आहेत, 1 लाख बूथ, हे सगळे 1 लाख बूथ मतदारांनी खचाखच भरलेले होते. ही न पटणारी गोष्ट आहे मित्रांनो. भारतीय जनता पार्टीने, देवेंद्र फडणवीसांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी कितीही आदळआपट केली अमित मालवीय यांनी, तर हे सत्य कधीही झाकू शकत नाही की महाराष्ट्रामध्ये फ्रॉड करून निवडणूक जिंकली आणि त्याला महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगानं पूर्णपणे मदत केली आहे, पूर्णपणे मदत केलेली आहे. जर निवडणूक आयोग स्वतःला एवढं निष्पक्ष समजतो, आता निवडणूक आयोग निष्पक्ष राहीलच कसा मला सांगा ना. निवडणूक आयोगाची नियुक्तीच भारतीय जनता पार्टी करते. आता जे कॉलेजियम आहे हे भारतीय जनता पार्टीच आहे ना. एक पंतप्रधान, एक मंत्री, दुसरा तिसरा कोणच माणूस नाही, एक विरोधी पक्ष नेता. आता 2 विरुद्ध 1 असं असल्यानंतर निवडणूक आयोगाची नियुक्ती कोण करेल? सत्ताधारी पक्षच करेल ना. विरोधी पक्षाच्या नेत्यानं आपलं मत जर समजा एका कोणाच्याही पारड्यात टाकलं तर तो निवडणूक आयोग देशाचा होणार आहे का? देशाचा निवडणूक आयोग तो होईल <clears throat> जो मोदी यांनी त्यांचे मंत्री ठरवतील. का काढलं सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांना या कॉलेजियमवरून? हा फ्रॉड करण्यासाठी, हे घोटाळे करण्यासाठी? या प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पार्टीकडे नाही मत मित्रांनो. लोकशाहीची अत्यंत महत्वाची असलेली संस्था निवडणूक आयोग हा पूर्णपणे हायजॅक केलेला आहे, पूर्णपणे. आणि या पुढच्या काळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका पारदर्शी होण्याची शक्यता उरलेली नाही. आता उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका जिंकेल भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे, अजित पवार, हा योगच त्यांच्यासोबत आहे. लोकांनी कितीही काँग्रेसला मतदान केलं, राष्ट्रवादीला केलं किंवा उद्धव ठाकरेला केलं तर त्यांचं मतदान <clears throat> त्यांच्या पारड्यात पडून दिलं जात नाही. ही भयानक गोष्ट आहे. राजकारण थोड्या दिवसात असतं, कोण सत्तेवर येतं कोण सत्तेवर येत नाही ही महत्वाची गोष्ट नाही. लोकशाहीमध्ये सरकार येतात जातात, ते यावेत जावेत, परंतु सरकार येण्याच्या जाण्याच्या प्रक्रियेत भ्रष्टाचार, प्रक्रियेत फ्रॉड जर निवडणूक आयोग करत असेल तर या देशातली लोकशाही जिवंत कशी राहणार आहे? ज्या लोकशाही आम्ही जिवंत ठेवतोय असं म्हणणारे किंवा भारतीय संविधानाचा आम्हाला अभिमान आहे असं खोटं सांगणारे भारतीय जनता पार्टीचे लोक संविधानिक तरतुदीची अशी वाट लावतायत. आणि या देशाचं धोरण, या देशाचा कायदा, या देशाचं संविधान, या देशाची संस्कृती, या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू बदलल्या चाललेल्या आहेत. मित्रांनो, धोक्याची सूचना आहे. खूप मोठा धोका आपल्या देशात निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार हाच भारताला सगळ्यात मोठा धोका आहे. या धोक्याच्या बाबतीत भारतीयांनी आजही सावधच असलं पाहिजे. थोडीसं जर बेसावध आपण राहिलो तर आपला हा जो प्रिय लोकशाहीचा देश आहे, या देशातली लोकशाही टिकणार नाही. आपल्याला नको त्या प्रश्नाला भविष्यामध्ये आपल्या पिढ्यांना त्याचा सामना करावा लागणार आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.